नमस्कार, मी ऐश्वर्या पवार. चांगभलं न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
तेलंगणा सरकारची 19,000 कोटी रुपयाची शेतकरी कर्जमाफी. आपण अनेक वेळा तेलंगणा मॉडेलची चर्चा ऐकली असेल आणि हे तेच तेलंगणा मॉडेल आहे ज्या सरकारने शेतकऱ्यांची आज संपूर्ण कर्जमाफी केली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना मोफत वीज, मोफत पाणी, रयतू बंधू योजनेअंतर्गत एकरी 10,000 रुपये अनुदान, दलित बंधूंना व त्यांच्या कुटुंबांना 10 लाख रुपये विना परतावा मदत देणारे हे राज्य आहे. अशा प्रकारच्या शेकडो योजना तेलंगणा सरकार राबवते. अत्यंत अल्पावधीतच तेलंगणा राज्याचा बदललेला चेहरा मोहरा आता देशाला दिशादर्शक ठरताना दिसत आहे. केसीआर साहेबांचे अचूक नियोजन, प्रचंड मोठी राजकीय इच्छाशक्ती आणि अहोरात्र मेहनत या त्रिसूत्रीने तेलंगणा राज्याचे नंदनवन झाले आहे. तिथला शेतकरी, कष्टकरी आणि सामान्य लोकांच्या जीवनात एक नवी क्रांती आली आहे. आता महाराष्ट्रासह देशात देखील केसीआर साहेबांसारख्या खंबीर नेतृत्वाची गरज निर्माण झाली आहे. महाराष्ट्र आणि देश नक्कीच अशा उत्तुंग नेतृत्वाखाली प्रगती करेल असा विश्वास आहे. तेलंगणातील शेतकऱ्यांची संपूर्णपणे कर्जमाफी ही बातमी समजल्यानंतर आज रोजी हातकणंगले विधानसभा व शिरोळ विधानसभा परिसरामध्ये साखर वाटून व फटाक्यांची आतिषबाजी करून आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी भारत राष्ट्र समिती हातकणंगले तालुका समन्वयक सतीश मोटे, शिरोळ तालुका समन्वयक समीर दानवाडे, शिरोळ पंचायत समिती सदस्य बाबूराव पाटील, मधुकर गौंडी, मकरंद गौंडी, फिरोज विजापुरे, रवी पाटील, शिवप्रसाद माळी व कार्यकर्ते उपस्थित होते. चांगभलं न्यूजसाठी पार्श्वनिवेदिका माधुरी मेस्त्री यांच्यासह आमचे प्रतिनिधी अजय हराळे.
तेलंगणाचे मुख्यमंत्री श्री चंद्रशेखर राव यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीकरता 19,000 कोटी रुपयाची तरतूद कर्जमाफीकरता तरतूद केलेली आहे आणि ती बातमी आम्हाला शिरोळ आणि हातकणंगले तालुका मतदारसंघात समजलेली आहे. त्यानुसार आम्ही ती आनंदाची बातमी समजल्यानंतर आम्ही साखर वाटप करून व फटाक्याची आतिषबाजी करून हा आनंद व्यक्त करत आहोत.
ताज्या बातम्या बघण्यासाठी चांगभलं न्यूजला सबस्क्राईब करा और बेल आयकॉनला क्लिक करा.